हॅलो एव्हरीवन, आज झटपट होणारी आणि ऑइल फ्री अशी चिकनची रेसिपी सांगते. एकदम सोपी आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल दही, मीठ, त्यानंतर मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर, हळदी, चिकन मसाला आणि आलं लसूण पेस्ट. तर एक 400 ग्राम चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्ये तुम्ही हे सारे मसाले एक एक छोटा चमचा घालायचा आहे. मीठ चवीनुसार. फक्त आपल्याला यामध्ये दही जे आहे ते एक वाटी घालायचं आहे आणि वर कोथिंबीर चिरून त्यावर घालायची. आणि हे सगळे मसाले, दही आणि कोथिंबीर अशी चिकनच्या पीसेसला पूर्ण अशी लावून घ्यायची. म्हणजे चिकन त्यामध्ये पूर्ण अगदी सगळ्या बाजूनं लपेटलं पाहिजे. आणि हे सगळं सर्व लावून तुम्ही याला अर्धा तास ठेवायचं आहे. मी यात ऑइल घातलेलं नाही, सारे मसाले घातले तुम्हाला सांगितलेले आणि दही अर्धी वाटी, कोथिंबीर, बस. हे अर्धा तास असं सेट होऊन दिलं. त्यानंतर ही कढई डायरेक्ट मी गॅसवर चढवली, पाहू शकता तुम्ही. आता हळूहळू याला पाणी सुटेल, दह्याचं पाणी होणार आहे, चिकनचं पण पाणी, त्यामध्ये पाणी सुटणार त्याला. आणि असं तुम्ही हे झाकून स्लो कुकिंग करायचं आहे तुम्हाला. हे जवळजवळ तुम्ही 10 ते 15 मिनटं ठेवायचे, मध्ये मध्ये उघडून त्याला चेक करू शकता. हे बघा, आपलं चिकन ऑलमोस्ट शिजलेलं आहे. हे 10 मिनटं झालेली आहेत माझी. तुम्हाला जर ग्रेव्ही हवी असेल तर थोडं पाणी गरम करून त्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा, चिकन मस्त शिजलेलं आहे, मसाले आतपर्यंत मुरलेले आहेत. मी ह्याच्यात तेल वापरलेलं नाही आहे, टोमॅटो नाही, कांदा नाही. अशा प्रकारे मस्त चिकन रेडी.